तो त्यांचा त्यांचा विषय आहे. शेवटी अर्थकारण त्यांच्याकडे जास्त आहे, सत्ता त्यांच्याकडे आहे, केंद्र सरकार त्यांच्याकडे आहे, केंद्र सरकारच्या काही प्रमुख ज्या काही मोठ्या मोठ्या संस्था आहेत त्या त्यांच्याकडे आहेत. एवढी मोठी ताकद त्यांच्याकडे असल्यानंतर नक्कीच पूर्णपणे ताकद आम्हाला अडचणीत आणण्यासाठी ते नाही तर तिथं असणारे सर्व नेते प्रयत्न करतील, तो त्यांचा त्यांचा विषय. आम्ही पदयात्रा नाही तर संघर्ष यात्रेच्या माध्यमातून लोकात जाण्याचा विचार करत असतो, लोकांना महत्त्व देण्याचा विचार करत असतो. आता लोकात जाणं हे त्यांना जर योग्य वाटत नसेल तर त्यांचा त्यांचा विषय. काय शेवटी आम्ही लोकांच्या हिमतीवर, लोकांच्या ताकदीने लढणार आहोत.
पंढरपूरमधील यशोदा ज्वेलर्स या नामांकित फर्मकडून खास दसरा दिवाळीनिमित्त हमखास गिफ्ट योजना. दसरा व दिवाळी पाडव्याचा शुभ मुहूर्तावर सोने चांदीचे दागिने, एक ग्रॅम फॉर्मिंग दागिने आणि राशीरत्न खरेदी करा आणि त्यावर आकर्षक भेटवस्तू मिळवा. ऑफर कालावधी वीस ऑक्टोबर ते वीस नोव्हेंबर. सर्व दागिने बावीस कॅरेट व चोवीस carat H U I D hallmark प्रमाणित. ऑनलाईन खरेदीच्या मजुरीवर दहा टक्के सूट. आजच संपर्क साधा यशोदा ज्वेलर्स, संत गाडगे महाराज धर्मशाळेसमोर, आरबोज mansion, station road, Pandharpur. Proprietor Somnath Awtade. Mobile number शहाऐंशी झिरो पाच अठ्ठ्याण्णव शहात्तर त्रेचाळीस, ब्याऐंशी सदोतीस सत्याऐंशी नव्याण्णव पन्नास.
आणि जे सत्तेत आहेत ते पैशाच्या ताकदीवर आणि अहंकाराच्या ताकदीवर लढणार आहे, तो त्यांचा विषय, आम्ही आमचा विषय. निवडून आलो लोकांमुळे, निवडून नाही आलो ते सुद्धा लोकांमुळे, पण आम्ही आमचा विचार हा सोडणार नाही, आम्ही लढत राहणारच आहोत. भाजपबरोबर जो कुठला नेता आणि पक्ष जातो त्यांची काही प्रमाणात काळजी वाटतेच, कारण की लोकनेता भाजपला न त्यांच्या स्वतःच्या पक्षाचा आवडतो, न बाहेरून इम्पोर्ट केलेला आवडतो, न कुठला पक्ष जो जवळ त्यांनी आणलाय तो शेवटपर्यंत राहिलाय. तर तुम्ही अकाली दलपासून कुठलाही पक्ष घ्या, त्यांनी तो संपवलाच आहे. त्यामुळे हे जे काही कुणी आज सत्तेत जाऊन बरंच काही बोलत आहेत ते सत्तेच्या धुंदीमध्ये आहेत, पैशाच्या ताकदीमध्ये आहेत. आमच्या विरोधात ताकद मोठ्या मोठ्या प्रमाणात लावली जाईल, आम्ही आमच्या हिमतीने तिथे लढणार आहोत. शेवटी तो त्यांचा त्यांचा विषय आहे. पण जो कोणी भाजपबरोबर जातो तो राजकीय दृष्टिकोनातून हळूहळू भाजपच स्वतः त्यांना संपवतं, नाही तर स्वतःकडे घेतं आणि पदापुरतं ठेवतं, हे आपण सर्वांनी आत्तापर्यंत बघितलेलं आहे.
अल्पावधीतच लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेलं, पंढरपूरकरांच्या विश्वासास पात्र ठरलेलं पंढरपुरातील एकमेव नामांकित फुटवेअर म्हणजेच एस आर फुटवेअर्स. या ठिकाणी आपणास मिळेल योग्य दरामध्ये सर्व ब्रँडचे लेडीज व जेंट्स शूज, त्याचबरोबर चप्पल व सँडल. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता आहे पंढरपूर नगरपालिकेसमोर, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर आहेत श्री शहाजी राऊत, म्हणजे विश्वासाचं एक नाव. मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी.
पार्लमेंटमध्ये बदल करण्यात आली आणि एक ॲक्ट आणला, म्हणजे बिल आणलं. आणि मग आता इलेक्शन कमिशन हे पूर्णपणे प्रधानमंत्री जे असतील, त्यांचे मंत्री असतील तेच चालवतील, हे सगळ्या आपण स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. इथं फक्त सुरुवात आहे. येत्याच्या काळामध्ये जर परत एकदा भाजप सत्तेत केंद्रात आली तर संविधान बदल्या बदलल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे नेते अनेक वेळा बोललेले आहेत आणि इलेक्शन कमिशन हे भाजपच्या हिमतीवर चालतं हे इथल्या नेत्यांना माहिती असल्यामुळे हे आत्मविश्वासाने म्हणत आहेत की राष्ट्रवादी ही त्यांच्याकडेच राहणार, चिन्ह त्यांच्याकडेच राहणार. तसंच शिंदे साहेबांना सुद्धा वाटतं, पण कोर्टात एकदा हिअरिंग होऊ द्या, कोर्टावर आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे, मग आपल्या सर्वांना कळेल दूध का दूध आणि पाणी का पाणी काय. राज्यांमध्ये जिथं काँग्रेस आत्ता आत्ता नुकती जिंकलेली आहे तिथंसुद्धा भाजपचा आकडा जास्त दाखवण्यात येत आहे. Maharashtra फक्त एकच राज्य आहे जिथं हा आकडा आपला जास्त दाखवतात, म्हणजे महाविकास आघाडीचा जास्त दाखवला जात आहे. आणि बी जे पीने एवढा मोठा खर्च करून, दोन मोठे पक्ष फोडून, एक कुटुंब फोडून, आमदारांना पैसे देऊन, ताकद लावून त्यांना एकवीसच जागा दिसत आहेत. भीती आता कुठेतरी वाटत असेल, त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये समाजा समाजामध्ये वाद अजून जास्त ताकदीने निर्माण केला जाईल का काय, अशी भीती आम्हा सगळ्यांना भाजपकडनं होईल असं वाटतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला विश्वास आहे की आमचे आकडे जरा जास्त जातील. पण कालचा सर्वे बघितल्यानंतर जरा सत्तेत असणारे लोक खूप मोठ्या प्रमाणात ताकद ही विरोधकांच्या विरोधात उभी करतील असं तरी आता वाटायला लागलेलं आहे. बरोबर भाजपबरोबर तुम्ही गेला तर तुम्हाला भाजपची स्क्रिप्ट ही वाचावीच लागते.
sharad पवारांना टार्गेट केलं जातं.
शिंदे साहेबांच्या बाबतीत तेच झालं, तसंच आदरणीय दादांच्या बाबतीत तेच होतंय. आणि तुम्ही एक समजून घ्या की भाजपला कुठेही पवार हे परवडणारे नाहीत. त्यामुळे अजितदादांना जवळ घेतलं असलं तरी सवयीप्रमाणे तुम्ही अनेक नेते भाजपचे सुद्धा घेतले नाही तर जे पक्ष जवळ आणले त्यांनी तर त्यांना त्यांनी संपवलंच आहे. लोकनेता जो होता तो नंतर लोकनेता कधीच राहिला नाही. आणि मग दादा त्यांच्याबरोबर असले तरी टप्प्याटप्प्याने तुम्ही जर बघितलं तर दादांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न हा नेहमीच केलेला आपण सर्वांनी गेल्या काही महिन्यांमध्ये बघितलेला आहे. लोकसभेपर्यंत ही सगळी जी शक्ती तिथं गेलेली आहे त्यांचा वापर भाजप करेल आणि लोकसभा संपली, विधानसभेच्या वेळेस याच लोकांना भाजपच्या तिकिटावर, भाजपच्या चिन्हावर लढावं लागेल, हे आपल्या सगळ्यांना बघायलाच मिळणार आहे.